सर्व शेनवडीकरांचे दिलसे धन्यवाद. तुमच्या बाजीगरला हे मानाचं श्रीफळ देऊन तुम्ही दिलखुश केलं. असं तसं शेनवडी माझ्या आईचंच गाव आहे आणि आमचे मामा इथंच उभा आहे बरं का. ओरिसा किंग, ओरिसा किंग. तर सांगतो, भारी वाटलं. येता जाता हाका मारता आणि हॉटेल दक्षवर कुठेही भेटलो तर सांगता आम्ही तेवढंच आहे. असंच प्रेम ठेवा, अशी साथ द्या. आणि महत्वाचं यांचं दिलसे आभार, यांनी मान सन्मान फार दिला, मला वाटलं पण नाही एवढं भेटेल.
तुम्ही आला, तिथे आमच्या मंडळाला भेट दिली, त्याबद्दल तुमचंही आभार आहे.
महत्वाचं गोष्ट, मी आलो आणि मला सन्मान दिला, तुमचं दिलसे धन्यवाद. आणि बाकी फॅमिली दाखवा आपली, अख्खी शेनवडी इकडे उभा आहे. कसं आहे, यायला लागतं.
या हॉटेल दक्षला चवीचं ठिकाण एकमेव आपल्या भागातलं हॉटेल दक्ष. तिथे ते असतात, कंटिन्युटी असतात. हॉटेल दक्षचे मालक राहुल माईनकर माझे बी मित्र आहेत, आपल्या सर्व मुलांचे मित्र आहेत. जय भवानी दुर्गा उत्सव मंडळ शेनवडी.